यानंतर आयुषी मॅडमला मी विनंती करेन की त्यांनी भारतीताई पवार यांचं इथे स्वागत आणि सत्कार करायचा आहे. यानंतर श्रीमती चंचल पाटील, सहसंचालक, आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था, पुणे आणि श्री मनोज चव्हाण, सह आयुक्त, अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समिती, यवतमाळ या दोघांनाही विनंती आहे की मंचावर उपस्थित आपले सर्व विधान परिषदाचे जे सदस्य आहेत त्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आणि सत्कार करायचा आहे. श्री अतुलजी शिरोडकर, माननीय श्री अभिजितजी वंजारी, माननीय श्री सुधाकर अडबाले, माननीय डॉक्टर परिणय फुके, माननीय श्री कृपाल तुमाने, माननीय श्री संदीप जोशी, माननीय डॉक्टर नितीन राऊत, माननीय श्री कृष्णा खोपडे, माननीय श्री प्रवीण दटके, माननीय श्री मोहन मते, माननीय श्री विकास ठाकरे, माननीय श्री समीर मोघे, माननीय श्री चरण सिंग ठाकूर, माननीय श्री संजय मेश्राम आणि उपस्थित सर्व मान्यवरांचे मी पुन्हा एकदा स्वागत करते. यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्यासाठी मी आमंत्रित करू इच्छिते माननीय श्री विजयजी वाघमारे, सचिव, आदिवासी विकास विभाग यांना.
हॅलो. भगवान बिरसा मुंडा यांचे एकशे पंचा पन्नासव्या जयंतीनिमित्त जनजातीय कार्यालय मंत्रालय यांनी दोन हजार चोवीस पंचवीस हे वर्ष जनजातीय गौरव वर्ष म्हणून घोषित केले आहे. त्या अंतर्गत राज्यस्तरीय आदिवासी सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन नागपूर येथे पंधरा, सोळा आणि सतरा नोव्हेंबर रोजी करण्यात येत आहे. ह्या महोत्सवाच्या उद्घाटनाच्या स्थानी असलेले अध्यक्ष माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, विशेष उपस्थित माननीय नामदार श्री नितीनजी गडकरी, केंद्रीय मंत्री परिवहन महामार्ग, श्री चंद्रशेखरजी बावनकुळे, मंत्री महसूल तथा पालकमंत्री नागपूर, डॉक्टर अशोकजी उईके, मंत्री आदिवासी विकास, श्री इंद्रनीलजी नाईक, राज्यमंत्री, येथे विशेष आमंत्रित असलेले श्री रवींद्रजी चव्हाण, उपस्थित सर्व विधान परिषद तसेच विधानसभा सद- सदस्य, मान्यवर लोकप्रतिनिधी, मुख्य सचिव श्री राजेश कुमारजी, जनजातीय मंत्रालय यांच्या प्रतिनिधी असलेल्या भारतीय पोलीस सेवेतील दीपाली मासेकरजी, इतर मान्यवर अधिकारीगण, प्रिंट आणि मीडियाचे प्रतिनिधी आणि ज्या आदिवासी बांधवांसाठी हा तीन दिवसांचा राज्यस्तरीय आदिवासी सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे त्या सगळ्यांचे मी मनापासून स्वागत करतो. आणि भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त जनजातीय गौरव दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. माननीय मंत्री आदिवासी विकास यांच्या संकल्पनेतून सादर झालेला हा सांस्कृतिक महोत्सव आहे. हा महोत्सव आहे अनुभव आदर्श संस्कृतीचा महोत्सव आहे आदिवासी कलागुणांचा. आजपासून तीन दिवस महाराष्ट्रातील पंचेचाळीस जमातींची वैविध्यपूर्ण संस्कृतीचे, जनजाती देवतापूजनाचे येथे दर्शन आपल्याला कलादालनामध्ये होणार आहे. लालित्यपूर्ण आणि मनमोहक अशा नृत्य कलाकारांच्या स्पर्धांचेही येथे आयोजन करण्यात आले आहे. राणी दुर्गावती महिला सक्षमीकरण मार्गदर्शन देखील येथे करण्यात येणार आहे. महोत्सवाच्या दरम्यान विविध हस्तकला उत्पादनांचे व पारंपरिक खाद्यपदार्थांचे स्टॉलमार्फत प्रदर्शन आणि विक्री सुरू राहील. उपस्थित येथे असलेल्या सगळ्या बंधू भगिनींना यामध्ये उत्साहाने सहभागी होण्याचे मी आदिवासी विकास विभागामार्फत आवाहन करतो आहे.
आजच्या दिनी नागपूरमध्ये एक भव्य अशी प्रभात फेरी मिरवणूक काढण्यात आली होती. संपूर्ण राज्यामध्ये आदिवासी विभागांच्या शाळा, महाविद्यालयांमध्ये तसेच जिल्ह्याच्या प्रमुख ठिकाणी विविध नाट्य, व्याख्यान, सादरीकरण आणि फोटो प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. आदिवासी देशभक्त सेनानींच्या योगदानावर निबंध स्पर्धा तसेच वक्तृत्व स्पर्धा देखील आयोजित करण्यात आलेल्या आहे. आदिवासी नेतृत्व, संस्कृती, कला, पौराणिक कथा यांच्या माध्यमातून आदिवासी लोक लोकनेत्यांचा गौरव करण्यात येत आहे. आदिवासी समाजाची संस्कृती ऊर्जित करणे, लोकाभिमुख करणे आणि सार्वजनिकरित्या दृश्यमान करणे हा यामागचा प्रमुख उद्देश आहे. जनजातीय गौरव वर्षाचे महत्त्व लक्षात घेऊन भारताचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांचे दूरदर्शी नेतृत्वामध्ये धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाचा प्रारंभ झाला होता. या गौरव वर्षामध्ये आमच्या माननीय मंत्री यांच्या नेतृत्वामध्ये आदिवासी विभागाने अनेक यशस्वी उपक्रम राबवलेले आहेत. माननीय मुख्यमंत्री यांनी या सगळ्या उपक्रमांना प्रत्येक वेळी व्यक्तिशः उपस्थित राहून आवर्जून पाठिंबा दिलेला आहे. तर विविध उपक्रमामध्ये उद्भवणाऱ्या अडचणींवर मात करण्यासाठी आमचे मुख्य सचिव यांचे वेळोवेळी मार्गदर्शन मिळालेले आहे. त्यामुळेच राष्ट्रीय स्तरावर उत्कृष्ट कामगिरी करणारे राज्य म्हणून महाराष्ट्राला भारताच्या राष्ट्रपती महामहिम श्रीमती दौ द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सत्कार देखील करण्यात आला होता. आज ह्या मंडळींच्या उपस्थितीमध्ये मंचकावर उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीने आदिवासी विभागाला एक नवीन बळ मिळते आहे. आजच्या आदिवासी सांस्कृतिक महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी जनजाती गौरव दिवस हा केवळ उत्सव किंवा कार्यक्रमापुरता मर्यादित राहणार नाही, तर विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या भविष्यवादी संकल्पनेला जोड देणारा, आदिवासी समाजाचा सर्वांगीण विकास साधणारा एक म शक्तिशाली उपक्रम राहील याची विभागाच्या वतीने मी ग्वाही देतो. या तीन दिवसांच्या भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन आणि नियोजन करणाऱ्या कमिशनर श्रीमती दीपा मुधोळ मुंडे, कमिशनर श्रीमती लीना बडसोड आणि ज्यांचा आवर्जून उल्लेख करावासा वाटतो त्या नागपूरच्या ए टी सी श्रीमती आयुषी सिंग या महिला अधिकारी ब्रिगेडने आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी यांचे मी कौतुक करतो, मनापासून कौतुक करतो. पुन्हा एकदा भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो व माझे प्रास्ताविक संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा.
धन्यवाद सर. यानंतर आज इथे दोन अतिशय खास अशा कॉफी टेबल बुकचं अनावरण आपण सर्व मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते करणार आहोत. सर्वप्रथम जी बुक आहे सर्वांचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस सर यांनी मुख्यमंत्री झाल्यावर पहिल्या शंभर दिवसांचा कृती कार्यक्रम जाहीर केला आणि त्यामध्ये त्यांनी आदिवासी समाजाच्या सन्मानापोटी आदिवासी समाजातील महान क्रांतिकारकांची सचित्र माहिती व इतिहास प्रत्येक विद्यार्थीपर्यंत चित्रमय पुस्तक रूपाने पोहोचवण्याची जबाबदारी त्यांनी अशोक उईके सर व आदिवासी विकास विभागावर सोपवली. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडून प्रेरणा घेऊन शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत व गावागावात आदिवासी बांधवांपर्यंत भगवान बिरसा मुंडा यांची माहिती पोचवावी या हेतूने आपले आदिवासी विभागाचे मंत्री डॉक्टर अशोक उईके सर यांनी संकल्पनेतून भगवान बिरसा मुंडा यांचे जीवनावरील चित्रमय पुस्तक तयार करण्याचे ठरवले आणि आज टी आर टी आयच्या माध्यमातून त्यांचे स्वप्न व संकल्पना प्रत्यक्षात साकार होत आहे. भगवान बिरसा मुंडांचे भारतातील पहिले वहिले संपूर्ण चित्रमय पुस्तक आपल्या महाराष्ट्रात तयार झाले आहे. अत्यंत सुंदर व आकर्षक असे हे पुस्तक डॉक्टर राजेश मोरे व त्यांच्या टीमने अभ्यासपूर्ण रीतीने वेळेत तयार केले आहे आणि आजच्या या सुवर्ण दिनी आपण त्याचं अनावरण करत आहोत. जोरदार टाळ्यांनी आपण या पुस्तकाचं अनावरण करूया. भगवान बिरसा मुंडा यांच्या जीवनावर आधारित हे चित्रमय पुस्तक.
कि वो नाम नहीं पूरा समाज है, कि वो नाम नहीं पूरा समाज है, वो हम सच सबकी सोच से भी बड़ा है. जल जंगल जमीन के लिए अंग्रेजों की छाती पर वो खड़ा है, मिट्टी में खेला, मिट्टी से जुड़ा है. जी हाँ, वो और कोई नहीं, हमारा भगवान बिरसा मुंडा है, हमारा भगवान बिरसा मुंडा है. एक बार जोर से सेवा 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 सेवा. याचबरोबर आज माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते रूट्स आणि रेवरी म्हणजेच परंपरेतून उमलणारी सर्जनशीलता या कॉफी टेबल बुकचे प्रकाशन होत आहे. हे पुस्तक महाराष्ट्रातील आदिवासी समुदायाची परंपरा, कला, अर्थव्यवस्था आणि त्यांचा समृद्ध प्रवास यांचे सुंदर चित्रण करत आहे. शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळाने उभारलेली शबरी नॅचरल्स या आदिवासी बांधवांच्या स्वतःचा हक्काचा ब्रँडवर या पुस्तकाची संकल्पना आधारित आहे. मोहाची फुले, मध, चारोळी, तांदूळ, लाख, बांबूकला, वारली गोंडी चित्रकला, डोकरा आर्ट तसेच शेळी आणि मत्स्यपालन अशा अनेक उत्पादनाचा यात समावेश आहे.
पुस्तकात एकवीस आदिवासी बांधवांच्या प्रेरणादायी यशोगाथा मांडल्या असून पहिली कहाणी बीज माता पद्मश्री राहीबाई पोपेरे यांची आहे. मुख्य पृष्ठावरील मोहाचे फूल गोळा करणारे महिलांचे छायाचित्र त्यांचे निसर्गाची नाते सांगणारा एक जीवनशैलीची झलक दिसत आहे.
क्लब.
शासनाच्या योजनांमुळे आदिवासी संस्कृती, परंपरा आणि अर्थव्यवस्था नव्याने फुलत असल्याचे हे पुस्तक अधोरेखित आहे. शबरी नॅचरल्सची प्रीमियम उत्पादने आता ई कॉमर्सद्वारे देशाबाहेरही पोहोचत आहे. हे पुस्तक आदिवासी भागाची समृद्ध आणि सुंदर ओळख जगासमोर मांडते.
यानंतर गोंडवाना आदिवासी सांस्कृतिक संग्रहालय याबद्दल आपण जाणून घेऊया. महाराष्ट्रात एकूण पंचेचाळीस आदिवासी जमाती असून या पंचेचाळीस आदिवासी जमातींच्या संस्कृतीचे अध्ययन, संशोधन व या बहुमूल्य संस्कृतीच्या संवर्धनाचे व प्रशिक्षणाचे काम आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे करीत आहे. या संस्थेचे मुख्यालय पुणे येथे असून येथे महाराष्ट्रातील आदिवासी जमातीच्या सांस्कृतिक कला, जीवनमान व आदिवासी समुदायाच्या विविध कलाकुसरी यांचे संग्रहालय आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेत उभारण्यात आले आहे व त्यामध्ये आदिवासींच्या दुर्मिळ वस्तूंचा संग्रह, आदिवासी पारंपरिक शेतीसाठी वापरण्यात येणारी अवजारे, आदिवासींचे परंपरागत दागदागिने, पोशाख यांचा संग्रह सदरचे कला दालनात करण्यात आलेला आहे. आणि या एकूण पंचेचाळीस अनुसूचित जमाती या विविध संस्कृती, रूढी, परंपरा बाबतच्या या वैविध्यपूर्ण संस्कृतीचे अध्ययन व्हावे, तिचे जतन व्हावे व पुढच्या पिढीकडे तिचे हस्तांतरण व्हावे व जो आदिवासी समुदाय आपल्या मूळ संस्कृतीपासून दूर जात आहे त्याला मूळ संस्कृतीची जाणीव व्हावी. इतर समुदायासुद्धा आदिवासी लोककला, कलाकुसर, संस्कृती याबाबत जाणीव व्हावी याकरिता शासनाने नागपूर येथे गोंडवाना आदिवासी सांस्कृतिक संग्रहालय व प्रशिक्षण उपकेंद्राचे उभारणीस मान्यता दिली आहे. त्याचसोबत शासकीय आश्रमशाळा घानवळ, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प जव्हार, जिल्हा पालघर येथील इमारतीचे पण दूरस्थ प्रणालीने लोकार्पण होत आहे. शासकीय आश्रमशाळा परसुंडा याचेही होत आहे आणि शासकीय आदिवासी आश्रम शाळा देवगाव याचेही लोकार्पण होत आहे. त्याबाबतचा आपण एक व्हिडिओ या ठिकाणी बघणार आहोत. सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण रिमोटचे बटन दाबून हा डिजिटल लोकार्पण सोहळा करावा अशी नम्र विनंती.
महामहिम राष्ट्रपती यांनी आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेच्या सुवर्ण महोत्सवी सोहळ्याच्या उद्घाटन प्रसंगी केलेल्या घोषणेच्या संकल्पनेतून सुराबर्डी नागपूर येथील गोंडवाना आदिवासी सांस्कृतिक संग्रहालय तेरा हजार दोनशे दहा लाख रुपये किमतीच्या या प्रकल्पात संग्रहालय दालने, नाट्यगृह, प्रशिक्षण केंद्र तथा प्रशिक्षण उपकेंद्राच्या बांधकामाचे भूमिपूजन करण्यात येत आहे.
जोरदार टाळ्या.
शासकीय आदिवासी आश्रमशाळा देवगाव, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे मुलींसाठी नवीन वसतिगृह इमारतीचे बांधकाम करणे आणि शासकीय आदिवासी आश्रमशाळा घानवळ शालेय इमारतीचे बांधकाम करणे व शासकीय आदिवासी आश्रमशाळा पळसुंडा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर येथे प्रयोगशाळा इमारतीचे बांधकाम या कामाचे लोकार्पण करण्यात येत आहे.
यानंतर आपण पुढे जाऊयात. भगवान बिरसा कला मंच आयोजित भगवान बिरसा कला संगम यांच्या मार्फत सर्वप्रथम ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू केले होते एकोणतीस जुलै रोजी त्यांच्या कॉम्पिटिशनसाठी. चोवीस हजारहून अधिक आदिवासी कलाकारांनी नऊ श्रेणींमध्ये म्हणजेच नृत्य, गायन, वाद्यवादन, चित्रकला, हस्तकला या पारंपरिक आणि तसेच रील्स, व्लॉग्स, फोटोग्राफी, डॉक्युमेंटरी या चार सोशल मीडिया निगडीत श्रेणींमध्ये सहभाग नोंदवला होता. महाराष्ट्रातल्या पाच विभागात म्हणजेच कोकण, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पूर्व व पश्चिम विदर्भ या विभागात विभागीय फेरी घेण्यात आली. एकवीसशे आदिवासी कलाकारांनी आपली कला सादर केली आणि अनेक कलाकारांसाठी ही त्यांच्या जीवनातील पहिलीच वेळ होती जिथे त्यांना त्यांची कलाकुसर दाखवण्याची संधी मिळाली. नऊशे कलाकार राज्यस्तरीय फेरीसाठी पात्र ठरले आणि आज ते सर्व आपल्या समक्ष उपस्थित आहेत. आज आपल्या माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते यातील पाच पहिल्या क्रमांकाचे पारितोषिक आपण प्रदान कर-, करत आहोत. पण सर्वप्रथम आपण एक व्हिडिओ बघणार आहोत.
या संपूर्ण विश्वात भारत एकमेव असा देश आहे ज्यात सर्वाधिक सांस्कृतिक विविधता दिसते. अनेक भाषा, अनेक रूढी परंपरा, वेशभूषा, विविध पूजा पद्धती यांची सांगड म्हणजे आपला भारत.
या गौरवशाली भारताचा एक अविभाज्य घटक म्हणजे आपला आदिवासी समाज. आपला समाज हजारो वर्षांपासून आपल्या सण, उत्सव, लग्नकार्य, गावदेव यासारख्या महत्त्वाच्या प्रसंगी आणि अगदी मृत्यू व दिवस कार्यात सुद्धा आपल्या पिढ्यानपिढ्यांपासून चालत आलेल्या परंपरांद्वारे परमेश्वराचे पूजन करत आला आहे. परंतु आज या कला, रूढी, परंपरा आधुनिकतेच्या आणि पाश्चात्य संस्कृतीच्या प्रभावामुळे लुप्त होत चालल्या आहेत आणि हळूहळू आपल्या या गौरवशाली संस्कृतीचे पतन सुरू झाले आहे. प्रश्न असा पडला की आपली संस्कृती वाचवण्यासाठी काय केले पाहिजे? यासाठी गरज होती ती आपली संस्कृती डिजिटल माध्यमांद्वारे जगासमोर आणण्याची आणि प्रत्येक तरुणापर्यंत पोहोचवण्याची, जेणेकरून त्यांना या परंपरांचे महत्त्व समजेल आणि त्यांच्यात अभिमानाची भावना निर्माण होईल. गेल्या पन्नास वर्षांपासून आदिवासी समाजाच्या सेवेत कार्यरत असलेली प्रगती प्रतिष्ठान या संस्थेने पुढाकार घेऊन महाराष्ट्रातील विविध भागात काम करणाऱ्या पाच संस्थांना एकत्र आणले आणि स्थापन केला भगवान बिरसा कला मंच. भगवान बिरसा कला मंचाचा उद्देश होता आपल्या आदिवासी समाजाच्या लुप्त होत चाललेल्या कला, गुण आणि परंपरांना एक मोठा मंच देणे आणि अशा विचारांना दिशा देणारे नाव ठरले भगवान बिरसा कला संगम. देशभक्ती, स्वाभिमान, जागृती आणि संघर्षाचे प्रतीक असलेल्या भगवान बिरसा मुंडा यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त त्यांना मानवंदना देण्यासाठी आपल्या पारंपरिक कलागुणांच्या महासंगमासारखा दुसरा सुवर्णयोग असूच शकत नाही. कला फक्त दाखवायची नाही, तर तिच्या मागचा विचार, तिच्या परंपरा जगासमोर आणायच्या, प्रत्येक तरुणापर्यंत पोहोचवायच्या. एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस नागपंचमीच्या शुभ मुहूर्तावर या प्रवासाची सुरुवात झाली भगवान बिरसा कला संगमच्या पहिल्या ऑनलाईन फेरीने. या सगळ्या आयोजनात भक्कमपणे पाठीशी उभं राहिलं ते महाराष्ट्र शासनाचं आदिवासी विकास विभाग. राज्यस्तरीय आणि विभागीय जनजातीय गौरव वर्षाच्या कार्यशाळांमध्ये भगवान बिरसा कला संगमाची माहिती देण्यात आली.
आणि याच धर्तीवर आता आपण आमंत्रित करत आहोत जे कलाकार ज्यांना प्रथम पारितोषिक मिळाले.
स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सर्व स्तरावर नियोजन झालं.
सर्वप्रथम नृत्य तारपा नाच, विक्रमगड, जिल्हा पालघर, तर सहभागी कलाकार आहेत त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
नृत्य, गायन, वाद्यवादन, चित्रकला, हस्तकला या पारंपरिक श्रेणी आणि रील्स, ब्लॉग, फोटोग्राफी आणि शॉर्ट फिल्म डॉक्युमेंटरी.
रवी सातपुते, आर बी राऊत, किरण वरठा, राजेश मासमारे, अनिल राऊत, कृष्णा ठाकरे, अरुण काकड, मधुकर खरपेडे, लक्ष्मी सातवी, प्रीती भोये, अर्चना रावते, समू टोकरे, विशाखा दुबळा, अस्मिता कदम आणि राणी वातास या सर्व कलाकारांचे जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. तारपा नाच विक्रमगड जिल्हा पालघर येथून आहेत आणि नृत्यामध्ये त्यांना प्रथम पारितोषिक त्यांनी मिळवलेलं आहे. टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे आमच्या सर्व कलाकारांसाठी ज्यांनी ज्यांनी ही प्रतियोगिता जिंकली आहे. खूप खूप अभिनंदन तुमचे. यानंतर गायनात प्रथम प्रथम पारितोषिक मिळालं आहे. गायन प्रकार त्यात श्री इलमसिंग भगवाडे जिल्हा बुलढाणा, श्री बळीराम खाट, श्री देवीदास दवर यांचे आपण इथे स्वागत करूया. गायनात ज्यांनी प्रथम पारितोषिक मिळवलंय श्री इलमसिंग भगवाडे जिल्हा बुलढाणा, श्री बळीराम खाट, श्री देवीदास दवर. यानंतर चित्रकलेत ज्यांनी प्रथम पारितोषिक पटकावलेलं आहे ते आहेत श्री सुभाष वळवी जिल्हा नंदुरबार आणि त्यांचा विषय होता भिल.